संतोष देशमुखांच्या हत्येनंतर आधीच हादरलेल्या बीडमधून गुन्हेगारी, हत्या, गुंडगिरीच्या घटनांचा दररोज स्फोट होतोय. पण 30 तारखेला म्हणजेच काल ईदच्या आदल्या दिवशी बीडमध्ये जे घडलं ते फारच भीषण होतं. बीडमधल्या गेवराईतल्या अर्धमसला या गावातल्या एका मशिदीमध्ये जिलेटीन कांड्यांचा वापर करून स्फोट घडवण्यात आला. यावेळी जीवितहानी जरी झाली नसली तरी मशिदीचं नुकसान झालं. हा स्फोट करण्याआधी आरोपींनी सिगारेट ओढत रील बनवल्याचा व्हिडिओ सुद्धा समोर आलाय. विजय रामा गव्हाणे आणि shriram sagade अशी आरोपींची नावं आहेत. पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतलंय, पण हे दोन आरोपी नेमके कोण आहेत, त्यांनी या मशिदीमध्ये स्फोट का घडवून आणला, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. FIR मधील माहितीनुसार 29 तारखेला बीडच्या गेवराईतल्या अर्धमसला या गावामध्ये मुस्लिम समाजाचा संदल कार्यक्रम सुरू होता, म्हणजेच त्यांची मिरवणूक निघालेली होती. या मिरवणुकीवेळी आजूबाजूच्या गावातील लोक येत असतात. याचवेळी vijay gavhane आणि shriram sagade यांनी मुस्लिम समाजाला उद्देशून शिवीगाळ केली आणि इथे मस्जिद का बांधली, ती पाडून टाका नाहीतर आम्ही पाडू असं म्हटलं. यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 30 तारखेला पहाटे 2:30च्या सुमारास तिथल्या मक्का मस्जिदमधून एक ब्लास्टिंगचा आवाज येतो. मशिदीचे दरवाजे, तिथल्या खिडक्या, पंखे आणि इतर साहित्य यामध्ये तुटलेलं तिथल्या लोकांना पाहायला मिळतं. याचवेळी तिथला एक व्यक्ती vijay gavhane आणि shriram sagade या दोन आरोपींना मशिदीबाहेरून पळून जाताना सुद्धा पाहतो. इतकंच नाही तर आरोपींचा जिलेटीन कांड्या समोर असताना सिगारेट ओढताना एक व्हिडिओ सुद्धा त्यांच्या इंस्टाग्रामवर त्यांना पाहायला मिळतो आणि हा व्हिडिओ त्यानंतर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो. ही सगळी माहिती FIR मधून समोर आलेली आहे. आता हे दोन आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. त्यांना 3 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. या दोन आरोपींचं बॅकग्राऊंड काय आहे थोडं समजून घेऊयात. यातला पहिला आरोपी ज्याचं नाव आहे विजय रामा गव्हाणे, याच आरोपीनं स्फोट घडवण्याआधी त्याच्या इंस्टाग्रामवर जिलेटीन कांड्या समोर ठेवून सिगरेट ओढतानाची रील टाकलेली होती. हा व्हिडिओ त्यानंतर व्हायरल झालेला होता, पण आत्ता त्याचं इंस्टाग्राम अकाउंट जेव्हा आम्ही चेक केलं तेव्हा त्याने हा व्हिडिओ त्याच्या अकाउंटवरून डिलीट केलेला आहे. सध्या हा व्हिडिओ तिथे पाहायला मिळत नाही. vijay gavhane हा 22 वर्षाचा आहे. त्याचं शिक्षण 10वी नापास झालेलं आहे. विजय गव्हाणेवर याआधी सुद्धा ऍक्सिडेंटचा गुन्हा दाखल आहे. आता दुसरा आरोपी ज्याचं नाव आहे shriram sagade, हा 24 वर्षाचा आहे. त्याचं शिक्षण 10वी नापास आहे. हे दोन्ही आरोपी शेतकरी कुटुंबातील आहेत. दोघेही अर्धमसला या गावचे आहेत आणि दोघेही मजुरी करतात अशी माहिती समोर आलेली आहे. नशेच्या आहारी जाऊन या दोन्ही आरोपींनी या मशिदीमध्ये स्फोट घडवून आणला. एकूणच जर आपण बघितलं तर सध्या महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा तापलेला आहे. यानंतर नागपूरमध्ये झालेला हिंसाचार ताजा असतानाच बीडमध्ये ईदच्या आदल्या दिवशी मशिदीमध्ये स्फोट घडल्याची ही सगळी बातमी समोर आली. एकूणच गुंडगिरी असेल, गुन्हेगारी असेल किंवा संतोष देशमुखांच्या हत्येनंतर आधीच बीड हादरलेलं असताना आता पुन्हा एकदा ही घटना बीडमध्ये घडलेली आहे. तुम्हाला या सगळ्या घटनेवर काय वाटतं आणि महाराष्ट्रात एकूणच औरंगजेबाच्या कबरीवरून जे वातावरण चालू आहे, जातीय तेढ ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये पसरवण्याचं काम केलं जात आहे, ज्या प्रकारे दंगलीचं वातावरण तयार झालेलं आहे, या सगळ्यांवर तुम्हाला काय वाटतं? बीडमधल्या घटनेवर तुम्हाला काय वाटतं? हे सगळं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. Mumbai Takला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.